या जागा जमिनीचा विचार करते या आजकालचे लोक. कोणी कोणचा आता भरोसा देऊ शकत नाही. लांबची राहिली दूरच. आता ही जागेवरूनच भाऊ भाऊ किती भांडत एकामेकाचं थोबाड बघत नाही. कशा ग या जागा जमीन नाही या पैशा पाहिजे. पैसा काय आयुष्यभर पुरणार आहे? हं? पैसा आयुष्यभर पुरणार आहे का? कला नाही भांडणं तंटा. हां, थोडे दिवस ते भांडणं भांडणं, नंतर मग कोण कोणचा येतं, काही झालं तर आपलीच येतात ना. कशाला करतात ते भांडणं भांडणं? नाही केला पाहिजे. काय नाही, याच जागे जमिनीवरून झाला होता. ह्यो बोलतो यो शात माझा, तो बोलतो त्या शात माझा. त्याच्यावरून भांडणं झालते. एकामेकाच्या दगरी घेऊन, दगरी ना उपटी घेऊन. त्यांच्या जोडीला बायका पण. हम्म? घ्या ना सामान हिस्सा करून तुम्ही. बसा, गावकऱ्यांना बोलवा. अशी भांडणं करून काय भेटणार आहे? आता दोघे पण गेलेत पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनामध्ये दोघं पण अटक झालं. 8 वर्षाची त्यांना या केली, कोठडी केली. मग आता ते जागा जमिनीवरून भांडणं केली, मग आता इथं लावताय कोण आहे? कोण इथं लावायला? ते जर तुम्ही समजून घेतलं असतं तर प्रत्येकाचा लावता तरी आले असते. आता तुम्ही तिथे त्या कोठडीत लावणार कशी ते तुम्ही भांडणं करता? भांडणं करून काय भेटतंय का? आता मला समजा नाही, आपल्या काळात कशी भांडणं होती का? समजून घेत होती का नाही? आत्ताची नुसती थोडासा काय झाला का नुसती उपटी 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 त्याला का पाहिजे या. हा, आजकालच्या सख्या भावाचा पण आपण विश्वास ठेवू शकत नाही. ही दुनिया चालली कुठं? हा, पैसा किती काम येणार आहे आपल्याला? किती काम येणार आहे पैसा? आता आपला भाव आहे तोच आपल्याला येणार आहे ना कधी ना कधी. कशाला भांडायला पाहिजे? काय नाही, त्याचा विचार करत बसले होते मी. भांडणं त्यांची झाली होती का नाही जोरात. ते पोलीस यावेळी त्यांना दोघांना नेलं. त्यात बहिणी पण होत्या भांडायला. बहीण बोलते एवढीच मला पाहिजे, तेवढीच मला पाहिजे. आता इथं बहिणीनं तसं धरलं तर नाही एवढा मागायला पाहिजे, आपल्या भावांचा हित केला पाहिजे का नाही?
आता ती सुरेखा बघ, किती भांडली ती भावाशी. भांडून भांडून जमीन घेतली. एवढी भांडली, एवढी भांडली, जमीन घेतली, सोनाना केला, घरदार केला. पण आता ती माहेरी आल्यावर तिला चप्पल घालायला जागा आहे? हा, चप्पल घालायला जागा आहे? दुसऱ्यांच्या दाराशी चप्पल घालते का नाही? तीच जर आता तिने समजून तिने सांगितलं असता, मला काय तुमच्या आवडीने काय सहकुशीने द्यायचे ते द्या तुम्ही. हक्काने आता ती घरात गेली असती का नाही? बसली असती. आता सहकुशीने घेतली असती तर काय आलं असतं? दुसऱ्याच्या घरात अशी इज्जत भेटणार आहे का? किती जरी हे केलं तरी. आता आपल्या घरात कशा मशा भावजा कमी असो, पण आपल्याला चहा पाणी तर विचारतात, बस उठ बस तर बोलतात. दुसरे आपल्याला एवढे बोलणार आहेत का? हं? आता तू येते दुसऱ्यांच्या दाराशी चप्पल काढते, तुला एवढे बोलणार आहेत, बाई तू वस्तीला थांब. आता आपलं कसं बसं भाव जरी असलं तरी आपल्याला बोलतील की नाही, बाई तू थांब म्हणून वस्तीला नको जाऊ, आज आग्रह करतील. दुसरे आपल्याला आग्रह करणार आहेत काय? नाही, जास्त समजत नाही ना काय काय ना. आता या 100 पैकी 50% तर बायका अशाच असतात. असं कुठे पाहिजे? हां, आपल्या भावाचा पण संसाराचा विचार करा ना जरा. आणि आता भावा भाव पण भांडायला नाही पाहिजे. बसा तुम्ही. आता ही दोघाही भांडणं केली, काय उपयोग झाला त्याचा? काय उपयोग झाला? कुठे गेलं ते बसायला? जमीन राहिली जमिनीच्या जागेवर. हं? आयुष्य कोणचा बरबाद झाला? कोणचा बरबाद झाला? यांचा दोघांचा काय नाही, दोघांच्या पहिले अख्ख्या कुटुंबाचा पण बरबाद झाला का नाही? हा? आता ते दोन्ही पण शेता वशाडे, काय उपयोग झाला त्याचा? त्यात जर समजुतीने घेतला असता तर काय आला असता का, यो बाबा तुला घे, यो मला दे, दोघाही लावली असती. हं? आता तुम्ही त्या कोटल शेता लावणार आहे. तिथे शेवटी तुम्ही डाळ चपात्याच खायला गेला ना, काला भांडणं करायला पाहिजे बरं? या काय मी काही याच्यासाठी सांगत नाही, चांगलाच सांगते, कारण भांडणं करून काही विषय सॉल्व नाही होत. थोडासा डोका आहे ना, डोका शांत ठेवायला लागतो. आता तुम्ही उपटी घेतली, काय झाला या? हं? काय झाला? डोका त्यावेळेस जर शांत ठेवला असता, ही वेळ आली असती का?